चला बघूया कर्क राशीतील उच्च असलेला गुरु आज कोणकोणत्या राशींना फायदा देणार आहे आणि कोणकोणत्या राशींना तो कठीणतम असं फळ देणार आहे. तर प्रथम गणरायास तसेच नक्षत्र व पंचांग देवतास व दत्त महाराजांस नमस्कार करून आज आपण पॉझिटिव्ह न्यूज तर्फे दैनिक राशी भविष्य तसेच दैनिक पंचांग हे आज आपण बघूया. तर सुरुवातीला आपण बघूया पंचांग. तर श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी हेमंत ऋतू चालू असून दक्षिणायन कार्तिक मास तसेच कृष्ण पक्ष चालू आहे. आज त्रयोदशी म्हणजे सोमप्रदोष आहे. त्याचबरोबर आज इंग्रजी दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस असून आजचा वार सोमवार आहे आणि तसेच आज मंगळाचे चित्रा नक्षत्र आहे. आजही प्रीतियोग आहे आणि दिवा आणि रात्रीकरण हे कर असून चंद्र हा पंधरा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत कन्या राशीत आहे, त्यानंतर तो तुळू राशीत जाणार आहे. तर आजचा दिनविशेष म्हणाल तर आज श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी उत्सव आहे आळंदी येथे. तर त्या त्याच्यानंतर आपण बघूया शुभ मुहूर्त. तर शुभ मुहूर्त बघताना सर्वात प्रथम बघूया आपण अमृत मुहूर्त, तो जो आहे सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते आठ वाजून पाच मिनिटं. शुभ शुभ मुहूर्त आहे नऊ वाजून सत्तावीस मिनिटं ते दहा वाजून पन्नास मिनिटं. चर मुहूर्त आहे तेरा वाजून चौतीस मिनिटं ते चौदा वाजून छप्पन्न मिनिटं. लाभ मुहूर्त आहे चौदा वाजून छप्पन्न मिनिटं ते सोळा वाजून अठरा मिनिटं. अमृत मुहूर्त आहे सोळा वाजून अठरा मिनिटं ते सतरा वाजून एक्केचाळीस मिनिटं. या संपूर्ण कालावधीमध्ये शुभकर्म करायला सुरुवात करावी किंवा करावी. त्याचबरोबर आजचा राहुकाळ आहे सात वाजून तीस मिनिटं ते नऊ वाजेपर्यंत सकाळी. तर त्यानंतर आपण बघूया शुभ अंक. शुभ अंक आहे एक, दोन आणि तीन. तसेच शुभ रंग आहे लाल, हिरवा आणि पांढरा. तसेच शुभरत्न. तर शुभरत्न सांगण्याआधी तुम्हाला कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलेही रत्न धारण करू धारण करू नका. पण आजचा शुभरत्न आहे फायर ओपल आणि ग्रीन ॲव्हेंचुरियन. जर आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर आज जन्माला आलेलं बाळ हे आकर्षक व्यक्तिमत्व, उत्तम कार्यकर्तृत्व करणारा असणार आहे. आजची जी राशी भविष्य आहे सतरा अकरा दोन हजार पंचवीस तर ते आज आपण बघूया. तर मेष राशीचा जर विचार केला तर सध्या आपल्या राशीला चौथा गुरु चालू असल्याने आपल्या घरामध्ये वास्तुसंदर्भात मातृचिंता, सुखाची कमतरता आपल्याला जाणवेल. बाकी दिवस आपल्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. वृषभ राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला सुंदर असा दिवस आहे. वैवाहिक सौख्य व संबंध आज आपल्याला छान मिळेल. मिथुन राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस छान आहे, पण कधी जर आज आपण बोलण्यावर जर नियंत्रण ठेवले तर समोरचा व्यक्ती नक्की आपला ऐकण्याच्या मानसिकतेत आहे का हे पहिले बघा, किंवा त्याचा तुमच्या बोलण्याकडे काही रस आहे का ते बघा. नाहीतर ती फक्त जी बाष्कळ बडबड आहे ती ऐकण्यात कोणालाही रस नाही, त्यामुळे त्यावर थोडंसं आज नियंत्रण ठेवा. बाकी दिवस खूप छान आणि सुंदर आहे. कर्क राशीचा जर विचार केला तर आपल्या राशीतील उच्च असलेला गुरु आज आपल्याला उत्तम असा आत्मविश्वास प्रदान करेल. तसेच आज स्त्री वर्गाकडून कुठल्या तरी पद्धतीचं आध्यात्मिक कार्य घडेल. आज आपण सिंह राशीचा जर विचार केला तर राशीला आजचा दिवस खूप छान आहे, पण त्यांच्या हातून कुठल्या प्रकारचा अवास्तव खर्च खर्च होणार नाही याची त्यांनी निश्चित काळजी घ्यावी. तसेच काही तब्येतीचा त्रास वाटत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं. थोडंसं आजारी पडण्याचे आज जरा चान्सेस आहेत. कन्या राशीचा जर विचार केला तर आज जे वकिली क्षेत्रात त्यांच्यासाठी खूप गोड बातमी अशी आहे की आज जे वकिली क्षेत्रात काम करणारे जी लोक आहेत, वकील मंडळी आहेत, त्यांना आज वादविवादात कोणी हरवण्यासाठी किंवा तसे काही प्रयत्न होऊ शकत नाही किंवा त्यांचे जे काही राहिलेल्या ज्या पेंडिंग केसेस आहेत त्या जिंकण्याचे सुद्धा आज त्यांच्यासाठी सुंदर असे उत्तम असे योग आहेत. तूळ राशीचा जर विचार केला तर आज आपल्या राशीला दुपारनंतर म्हणजे उत्तरार्धात चंद्र आल्या कारणाने आपलं मनोबळ उत्तम असेल, त्यामुळे उर्वरित उत्तरार्धातला जो दिवस आहे तो आपला अतिशय छान जाणार आहे. जर वृश्चिक राशीचा विचार केला तर आज आपल्या हातून नूतन वास्तू खरेदी होऊ शकते किंवा भाडे तत्वावर आपण एखाद्या व्यवसायासाठी, स्वतःच्या व्यवसायासाठी जागा नक्की घेऊ शकता. धनु राशीचा विचार केला तर राशीच असणारा आठवा गुरु आपल्याला ताणतणाव व चिंता देईल, पण आज तोच आठवा गुरु कदाचित आपल्याला धनलाभ सुद्धा देऊ शकतो किंवा कदाचित अचानक धनलाभ देखील देऊ शकतो. मकर राशीचा जर विचार केला तर आपल्यासाठी दिवस उत्तम आहे. आज आपल्यासाठी प्रवास योग आहे, त्यामुळे जर काही तशा प्लॅनिंग असेल तर त्याला त्या याच्यासाठी तुम्ही लागून जा. त्याच पद्धतीने आज आपल्या धार्मिक ठिकाणी आपल्या भेटीगाठी होण्याच्या चान्सेस जास्त आहेत. आज आपल्या हातून धर्म घडणार आहे. कुंभ राशीचा जर विचार केला तर आज आपल्या भावंडांबद्दलची चिंता आपल्याला सतावत आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका, कारण त्यातूनही मार्ग मिळणार आहे आपल्याला. बाकी दिवस उत्तम आहे. जो आपण दैनिक एक सुविचार घेतो तर त्यामध्ये आज आपण परत एकदा बघणार आहोत स्वामी विवेकानंदांनी दिलेला एक सुविचार आहे, तो बघणार आहोत. त्यानंतर आपण त्याचं थोडंसं विवेचनही बघूया. तर स्वा स्वामी विवेकानंद काय म्हणतात की जेव्हा आपल्या ठिकाणी अहंबोध असत नाही, आपल्या मनात जेव्हा स्वतःचा विचार असत नाही, तेव्हाच आपण चांगल्यात चांगले काम करू शकतो. स्वामी विवेकानंद काय म्हणतात की जेव्हा स्वतःमध्ये काही अहंकार किंवा स्वार्थ या दोन गोष्टी ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या मनात असत नाही त्यावेळेस तो उत्तम उत्तम काम असं करू शकतो. कारण अहंकाराने माणूस स्वतःला खूप काहीतरी आपण खूप दृढ शक्तीचे, साहसी वगैरे काहीतरी स्वतःविषयी कपोलकल्पित कल्पना करून तो अहंकाराने ग्रासून चांगलं काम करण्याच्या ज्या निर्णायक क्षमतेपर्यंत क्षमता असूनही जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीने जो स्वार्थी मनुष्य आहे तर तो काय करतो की कोणीही व्यक्ती आपल्याला भेटला तरी त्यापासून मला काय प्राप्त होणार आहे याचाच विचार करत असतो. त्यामुळे त्याच्या हातून जे उत्तम कर्म घडणार असतं, जे तो स्वतः करू शकतो स्वतःच्या मन, बुद्धी आणि विवेकाचा वापर करून, तर ते न करता तो फक्त लोकांकडनं आपला फायदा कसा होईल आणि आपण कसे मोठे होऊ याचाच विचार करतो. त्यामुळे अहंकार आणि स्वार्थ ह्या दोन गोष्टी जर टाळल्या तर तुमच्यातले जे काही कॅलिबर आहे किंवा तुमच्यातल्या ज्या काही क्षमता आहे त्याचा जर तुम्ही विकास केला तर तुम्ही उत्तम असं कार्य करू शकता. हे या सुविचारातून स्वामी विवेकानंदांना आपल्याला सुचवायचं आहे. तर तुम्ही तुमच्यातल्या क्षमता सुधरवा, त्यातनं काही तुम्हाला चांगलं चांगलं स्वतःच्या आयुष्यासाठी करता आलं तर हे नक्की करा आणि स्वामी विवेकानंदांनी जो दिलेला मार्ग आहे तो अनुसरा. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.